नमस्कार मंडळी, जराही चिवट न होता, टाळ्याला न चिकटता, तोंडात टाकताच विरघळणारे मौसूद असे बेसन लाडू आज आपण बनवतोय. हे लाडू अतिशय रवाळ टेक्स्चरचे बनवून तयार होतात. त्याच्यासाठी याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे. अजिबात टाळ्याला वगैरे चिकटत नाहीत आणि खाताना तोंडात टाकताच विरघळतात, कडक वगैरे अजिबात होत नाही, अतिशय मौसूद होतात. हे बेसन लाडू बनवताना बेसन पीठ भाजण्याची एक सिक्रेट पद्धत मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने बेसन पीठ भरलेलं आहे. बेसन पीठ घेताना चाळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता बेसन पीठ बनवताना सुरुवातीला एक वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून इथून पुढचं सगळं साहित्य आपण त्याच वाटीने मेजर करून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती बेसन पीठ तूप न घालता एक 5 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने बेसन पीठ भाजल्याने काय होतं, आपले बेसन लाडू जे आहेत ते पिठाला लागत नाही आणि बेसन पीठ पूर्ण व्यवस्थित भाजलं जातं. बेसन पिठाचा कण आणि कण व्यवस्थित भाजला जातो. तूप घातल्यानंतर त्याच्या गाठी होतात किंवा ते ओलसर होतं, त्याच्यामुळे आतपर्यंत बेसन पीठ भाजलं जात नाही. त्यामुळे तूप घालण्यापूर्वी एक 5 ते 6 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित एकसारखं हलवून असं भाजून घ्यायचं आहे. हलकासा सुगंध येऊ लागतो, त्यानंतर आपण याच्यामध्ये तूप ॲड करून घेणार आहोत. तूप ॲड करताना तूप हे पूर्णपणे वितळलेलं असावं, रूम टेम्परेचर बिलकुलही नसावं, नाहीतर मग तुपाचं मेजरमेंट चुकू शकतं. बघू शकता तूप मी कोमट करून पूर्ण थंड करून घेतलेलं आहे, पूर्ण लिक्विड फॉर्ममध्ये आहे तूप आपलं. थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं होतं, त्याच्यासाठी अर्धी वाटी इथे तूप वापरलेलं आहे. ज्या वाटीने आपण सुरुवातीला बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने तूपही मोजून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सुरुवातीला मी थोडंसं घातलेलं आहे, पुन्हा नंतर मी थोडंसं तूप घालून घेणार आहे. 3 टप्प्यामध्ये आपल्याला हे तूप थोडं थोडं करून बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये तूप मिक्स करत असताना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मिक्स करायचं आहे, जेणेकरून या पिठाच्या गाठी होणार नाहीत आणि झाल्या तरी त्या गाठी मोडतील आणि आपलं जे पीठ आहे ते तुपामध्ये व्यवस्थित भाजलं जाईल. इथे बघू शकता या पद्धतीने, म्हणजे उलथण्याने आपल्याला थोडंसं पीठ आहे किंवा ज्या गाठी आहेत त्या प्रेस करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तूप आतपर्यंत लागलं जातं आणि गाठी मोडल्या जातात. मंडळी, तुम्हाला जर का माझ्या रेसिपी थोड्या जरी आवडत असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बेसन लाडू बनवता तेही कमेंट करून नक्की सांगा. इथे बघू शकता या पद्धतीने प्रेस करत उलटण्याने आपल्याला पीठ भाजत जायचं आहे. पिठामध्ये जराही तुम्हाला एकही गाठ दिसणार नाही किंवा आपलं जे पीठ आहे ते पूर्ण एकसारखं भाजलं गेलेलं आहे. जे शिल्लक तूप होतं ते सगळं मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघू शकता 3 टप्प्यामध्ये आपण थोडं थोडं तूप याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला जर का जास्त तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही 0.75 कप तूपसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. फक्त जास्त तूप घातल्याने आपले जे लाडू आहेत ते नंतरून चिवट होतात.
इथे बघू शकता एक 5 ते 6 मिनटं भाजल्यानंतर आपल्या जे बेसन पीठ आहे त्याचा कलर कसा चेंज झालेला आहे, बिस्किटासारखा कलर आलेला आहे. या पद्धतीचा कलर आला की मग नंतरून आपण गॅस बंद करून हे सगळं मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हे जे आपलं भाजलेलं बेसन पीठ आहे ते आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत. बघू शकता मी बेसन पिठाचीच कढई वापरलेली आहे, पण ती कढई पूर्ण थंड झाल्यानंतरूनच याच्यामध्ये 1 चमचा बारीक रवा घातलेला आहे. अर्धा चमचा तूप घालून रवा व्यवस्थित बिस्किटासारखा कलर येईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला रवा घातल्यानंतर कढई पूर्ण थंड ठेवायची, नाही तर आपला जो रवा आहे तो भाजत नाही आणि पूर्ण करपू शकतो. रवा पूर्ण व्यवस्थित भाजल्यानंतर रवासुद्धा थंड करून आपल्याला त्या बेसनपिठामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकता 1 चमचा वेलची पूड घालणार आहे. 5 ते 6 वेलची साखर टाकून बारीक करून घेतलेला होता, ती वेलची पूड याच्यामध्ये घातलेली आहे. 1 कप पिठी साखर मी मोजून घेतलेली आहे, त्याच कपाने ज्या कपाने आपण बेसनपीठ मोजून घेतलेलं होतं. पिठी साखरसुद्धा इथे मी थोडी थोडी या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. एकदम सगळी पिठी साखर याच्यामध्ये टाकायची नाही, नाही तर तुमचा अंदाज चुकू शकतो. पिठी साखर आपण ज्यावेळी बेसनपिठामध्ये मिक्स करणार आहोत त्यावेळी बेसनपीठ भाजलेलं आहे तेही पूर्ण थंड आहे आणि आपला जो रवा आहे तोही पूर्ण थंड आहे. थोडंसं जरी कोमट असेल किंवा गरम असेल तर मग हे पातळ होऊ शकतं मिश्रण, त्याच्यामुळे पूर्ण थंड करूनच पिठी साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मग जर का साखर लहान मोठी असेल तर त्यानुसार साखरेचे गोडवा कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे पिठी साखर मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं पीठ आहे ते टेस्ट करून बघायचं. तुम्हाला जर का साखर अजून हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये ॲडसुद्धा करू शकता किंवा जास्त गोड आवडत नसेल तर कमीसुद्धा करू शकता. सगळी पिठी साखर आपली थोडी थोडी करून याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता किती मस्तपैकी बाइंडिंग आलेलं आहे पिठाला, सहज असे लाडू वळले जात आहेत. त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं तूप वगैरे ॲड करण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. मस्तपैकी अलगद हाताने हे लाडू वळले जातात. आपण सगळे लाडू याच पद्धतीने वळून घेणार आहोत. मस्तपैकी अलगद हाताने हे लाडू वळले जातात. याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता किंवा नाही लावले तरीसुद्धा चालेल. मी ते मगज बी लावून घेणार आहे. मस्तपैकी आपले एकदम परफेक्ट असा हा बेसन लाडू तयार आहे. अगदी रवा टेक्स्चरचा बघूनच तुम्हाला कळत असेल. तर तुम्ही म्हणाल रवा घातल्यानंतर हे लाडू कचकच लागणार नाहीत का, तर अजिबात लागणार नाहीत हे लाडू कचकच. आपण बारीक रवा वापरतोय आणि तोही पूर्ण व्यवस्थित भाजून वापरायचा आहे, अगदी बिस्किटासारखा कलर येईपर्यंत. त्यामुळे हे लाडू बिलकुलही कचकच लागणार नाहीत. तुम्ही जर का मोठा रवा वापरत असाल तर मिक्सरला बारीक करून बारीक चाळणीने चाळून मगच तो रवा वापरायचा आहे. इथे बघू शकता याच पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेणार आहोत. इथे तुपाचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे लाडूही अगदी परफेक्ट वळल्या जातात, अजिबात त्याचा आकार वगैरे बिघडत नाही आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.